आणि तिसरा मुद्दा महत्वाचा, जो की आपल्या सगळ्यांच्याच काय म्हणायचं इमोशनली जवळ आहे, तो म्हणजे साईज आणि तुमचं वजन किंवा तुमचं फॅट पर्सेंटेज किंवा असं. सो त्यानुसार साडी चूज करणं किंवा त्यानुसार ड्रेपिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक जणीला असं वाटतं की आपण एस्पेशली ज्या थोड्याशा स्वतःला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्ती वजन आहे अशा ज्या स्त्रिया आहेत त्यांना असं वाटत असतं आपण बारीक दिसावं, आपण बारीक दिसावं, इन्क्लुडिंग मी. तर ह्याच्यासाठी काही गोष्टी मी रेकमेंड करते. एक म्हणजे ब्लाऊजचं स्टायलिंग बद्दल आहे. साडीपेक्षा तुमच्या ब्लाऊज स्टायलिंग वरती थोडं ठरतं की तुम्ही किती ब्रॉड दिसणार आहात. एक असं आहे की तुम्ही जर का शॉर्ट स्लीव्हचा ब्लाऊज घातलात तर तुम्ही ब्रॉड दिसता. खूप जणांना असं वाटतं की शॉर्ट स्लीव्ह म्हणजे मोठी स्लीव्ह घातली तर मी ब्रॉड दिसेन, तसं नाहीये. लॉंगर स्लीव्हने ऍक्च्युली तुम्ही थोडंसं इल्युजन क्रिएट होतं की तुम्ही थोडे बारीक दिसता किंवा त्या साडीमध्ये पण एक थोडा स्लीकर लुक येतो स्लाइटली, मग एल्बो लेंथ करा, 3/4 करा किंवा मग डिरेक्टली स्लीवलेस घाला, पण शॉर्ट स्लीव्हजनी थोडं ब्रॉड दिसतं. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी की शोल्डर पट्टी जी असते ना, तर ती तुम्ही जर का इथून ब्रॉड असाल आणि फॅट असेल तुमचं इथे थोडंसं, मला आहे ते आणि म्हणून मी कायम शोल्डर पट्टी ब्रॉड ठेवते ब्लाऊजची. ती जर मी छोटी ठेवली तर इथे माझं असं गुबगुबीत दिसतं आणि मग मी ब्रॉड दिसते अप्पर हाफमध्ये एस्पेशली.
ओके. करेक्ट.
सो ती एक गोष्ट मी करते. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे खूप नॅरो प्लिटिंग करू नये. जर तुम्ही तुमचं पोट आहे किंवा हिप्सच्या इथे तुम्ही जाड असाल तर इथे तुम्ही, आणि ह्याच्यात जाड बारीक मध्ये काही बॉडी शेमिंगचा पार्ट नाहीये. This is what who you are आणि you have to work around it.
Correct.
So त्याच्यामध्ये तुम्ही खूप नॅरो प्लिटिंग केलं तर तुम्ही हे अजून एक्सपोज करताय. तर थोडंसं स्लाइटली असं प्लिटिंग करा की कणभर तुमच्या शोल्डरच्या बाहेर तुमची प्लीट येईल, म्हणजे मग त्यांनी एक इल्युजन क्रिएट होतं, थोडं स्लिमिंग इफेक्ट येतो.
पदर येईल. किंवा तुम्ही मोकळ्या साड्या म्हणजे असं मोकळा पदरही टाकू शकता.
किंवा मोकळ्या पदर तर ठेवूच शकता तुम्ही, ते तर ऑप्शन आहेच. सो अशा काही टिप्स आहेत. ड्रेपिंगमध्ये पण शक्यतोवर फुलणाऱ्या साड्या नेसू नका, अवॉइड करा त्यातल्या त्यात. आणि ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तू मगाशी जसं म्हटलीस तसं तुमच्या कॉन्फिडन्सवर आहे, तुम्ही किती त्याचं मानून घ्यायचं ह्याच्यावरती आहे. पण तुम्ही कॉन्फिडेंटली जेवढं कॅरी कराल तेवढं छानच दिसणार आहे. त्यामुळे कॉन्शियस होऊ नका. हे स्वतःलाही मी कायम सांगत असते की ठीक आहे, आपण जो काही आपला साईज आहे त्याच्यामध्ये थोडंसं कम्फर्ट ऍड करूयात इन्ग्रेडियंट, म्हणजे आपल्याला वावरायला अजून मजा येईल असं.
पण समज थोडे हेल्दी बायका असतील तर त्यांनी साधारण कुठलं टेक्स्चर मग अशी फुलणाऱ्या त्यातलं म्हणजे कुठली कुठली टेक्स्चर अवॉइड करावीत जर तुम्हाला तुमचा बॉडी शेप तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही कम्फर्टेबल नाही आहात तर?
करेक्ट. हो हो. बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट. सो तुम्हाला आयडियली चंदेरी शक्यतो अवॉइड करा कारण त्या फुलतात. टिश्यू साडीज थोड्याशा अवॉइड करा कारण टिश्यू साडीज पण फुलतात. ऑर्गन्झा, ट्रान्सपरंट साडी शक्यतो अवॉइड करा ज्या फुलतात. सो तुम्ही प्युअर सिल्क नेसू शकता, जॉर्जेट्स नेसू शकता, शिफॉन्स, क्रेप्स, त्याच्यानंतर प्युअर सिल्क सगळ्या, टसर.
या प्युअर सिल्क सगळ्या ह्या आता टसर.
सो ज्या अंगाला छान फ्लो होत आहेत, अंगाबरोबर बसतायत, त्या साड्या तुम्ही नेसू शकता असं.
वस्त्रवाईबच्या माध्यमातून कवितांनी आपल्याला काही टिप्स दिल्यात. जर आपल्याला काही गोष्टींचे कॉम्प्लेक्सेस असतील, ते आपण कसे दूर करावेत आणि आपण साडी त्यातून कशी नेसून आपली संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवावी, याच्या सुंदर टिप्स तुम्हाला मिळाल्या. तुम्हाला अजून काही अशा टिप्स माहिती असतील आणि हव्या असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये वस्त्रवाईबच्या ते नक्कीच घेऊन येऊ.